नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक भक्ताच्या हृदयाला स्पर्श करून जातो. विषय आहे श्री स्वामी समर्थांचे 11 अद्भुत चमत्कार. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या जीवनातील संकट, वेदना, अपेक्षा, स्वप्न आणि श्रद्धा या सगळ्यांवर स्वामी समर्थांचा आशीर्वाद किती अविश्वसनीय बदल घडवू शकतो हे हजारो भक्तांनी प्रत्यक्ष अनुभवले आहे. स्वामी समर्थ हे फक्त संत नाहीत, ते अद्वितीय सामर्थ्याचे महामानव आहेत. त्यांच्या कृपेची कृती कशी, केव्हा आणि कुणावर होते हे आपल्याला कधीच कळत नाही. पण जेव्हा होते तेव्हा भक्ताचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. 1. संकटातून चमत्कारिक सुटका. बऱ्याच भक्तांनी सांगितले आहे की एखाद्या मोठ्या संकटात, अपघात, आर्थिक अडचण किंवा जीवावर बेतलेली वेळ, तेव्हा अचानक मदत मिळते. जिथे कुणी नसतं तिथे स्वामींचा हात असतो. हा अनुभव सांगतो की जेव्हा भक्त अडकतो तेव्हा स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. 2. अप्रत्यक्षित आर्थिक मदत. अनेक जण सांगतात की महिन्यांपासून अडकलेले पैसे अचानक मिळाले, कर्जाची समस्या सुटली किंवा नवीन कामाचा मार्ग खुला झाला. हे योगायोग नसतात, ही स्वामींची कृपा असते. जिथे आशा संपते तिथे स्वामींचा चमत्कार सुरू होतो. 3. स्वप्नात दर्शन आणि संकेत. स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांना अनेकदा स्वप्नातून मार्गदर्शन करतात. कधी दत्तगुरूचं दर्शन, कधी औदुंबर, कधी फक्त आवाज. या संकेतांचा अर्थ पुढच्या आयुष्यातील बदल दाखवतो. ज्याला आपण स्वप्न म्हणतो ते प्रत्यक्षात दैवी संदेश असतो. 4. घरात अचानक शांती येणे. भांडणं, तणाव, अस्वस्थता एवढं सगळं असताना एक दिवस अचानक घर शांत होतं, वातावरण हलकं होतं. कारण काय? कोणीतरी जप करतं, कोणीतरी नामस्मरण करतं आणि स्वामींची ऊर्जा घरभर पसरते. हा बदल देवाच्या उपस्थितीचा पहिला संकेत असतो. 5. आजारातून आश्चर्यकारक बरे होणे. अनेक भक्तांनी सांगितले आहे की डॉक्टरांनी आशा सोडली, पण स्वामी समर्थांनी नाही. जप, नामस्मरण आणि मनापासून केलेली प्रार्थना याचा परिणाम आश्चर्यकारक असतो. अचानक रिपोर्ट्स बदलतात, तब्येत सुधारते आणि जीवन परत मिळतं. हा चमत्कार मनाला थक्क करणारा असतो.
6. वाईट नजर, शाप, त्रास ह्यापासून रक्षण. स्वामी समर्थ हे परमरक्षकर्ता आहेत. ज्याच्यावर त्यांचा हात असतो त्याच्यापर्यंत नकारात्मक शक्ती पोहोचतच नाही. कामात अडथळे येतात, पण अचानक दूर होतात. मन शांत आणि स्थिर होतं. 7. चुकीच्या मार्गावरून योग्य मार्गावर आणणे. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की ते चुकीच्या लोकांत, चुकीच्या गोष्टीत अडकले होते आणि एका दिवसात जीवनाचा विचार बदलला. का? कारण स्वामी समर्थ हे आंतरिक परिवर्तन घडवतात. त्यांच्या कृपेने मनाला योग्य दिशा मिळते. 8. मुलांवरची विशेष कृपा. लहान मुलं निरागस असतात आणि ही निरागसता स्वामींना खूप प्रिय असते. आजारी मुलं अचानक बरी होणं, अभ्यासात सुधारणा, स्वभाव शांत होणं हे अनुभव असंख्य भक्तांनी सांगितले आहे. स्वामी म्हणतात, चिमुकल्यांवर माझा हात कायम असतो. 9. अंतरंगातील आवाज म्हणजे सूक्ष्म संकेत. कधी अचानक मनात एक विचार येतो, हे काम करू नकोस किंवा ह्याच मार्गाने जा किंवा पूर्वी जसे करत होतास तसेच करत राहा, सर्व ठीक होईल. हा विचार आपला नसतो, तो स्वामींचा मार्गदर्शनाचा क्षण असतो. 10. भक्ताचे मन वाचणे. अनेकांनी अनुभवले आहे की त्यांनी काही इच्छा मनातच ठेवली, ती कुणालाही सांगितली सुद्धा नाही आणि काही दिवसांत ती पूर्ण झाली. हा अनुभव सांगतो की स्वामी समर्थ मनाच्या कप्प्यातील इच्छाही ऐकतात. 11. तुटणारा काम अचानक जमणे. कधी काम वारंवार अडत राहतं, निराशा येते, पण एक दिवस अचानक तेच काम सहज जमून जातं. तेव्हा कळतं की स्वामींचे आशीर्वाद लागले आहेत, अडथळे दूर झाले आहेत, नशीब उघडले आहे. शेवटी एवढंच सांगेल की स्वामी समर्थांचे चमत्कार हे फक्त कथा नाहीत, ते भक्तांच्या आयुष्यात घडलेले खरे अनुभव आहेत. स्वामी समर्थांचा एकच संदेश आहे, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्रद्धा, नामस्मरण आणि सततची भक्ती हाच मार्ग आपल्याला चमत्कारांकडे नेतो. ज्याच्या जीवनात स्वामींचं नाम असतं त्याच्या जीवनात चमत्कार आणि संरक्षण कायम असतंच.